नमस्कार, Sridevi Kitchen प्रतिभाज रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत जाळीदार असे gulgule. gulgule बनवताना काय होतं, गूळ आणि पाणी आपण घेतो पण वरून लागेल तशी पिठी घालावी लागते, पण इथे मात्र आपण एकच गव्हाचं पीठ घालणार आहोत तरीसुद्धा मस्त परफेक्ट प्रमाणात आपले जाळीदार gulgule होतील आणि शिवाय एक सिक्रेट जिन्नस. चला पाहूयात. तर gulgule बनवण्यासाठी इथे आपण गुळाचं प्रमाण पाहूयात. एक वाटी एवढा चिरलेला गूळ घेतला आहे. तुम्हीही घरातील कुठलंही भांडं घेऊन त्याच भांड्याने सर्व जिन्नस मोजून घ्या. ज्या प्रमाणात तुम्हाला gulgule बनवायचं आहे तेवढं भांडं घेऊन त्याच प्रमाणात सर्व जिन्नस मोजून घ्यायचे. आता चिरलेला गूळ आपण एका भांड्यात घालून घेऊयात. त्यानंतर आता ज्या वाटीने आपण गूळ मोजला त्याच वाटीने घेऊयात अर्धी वाटी एवढं पाणी. आता हे पाणीही गुळात मिक्स करायचे. चमच्याने थोडंसं ढवळून घेऊयात. तसाही गूळ एक 5 ते 10 मिनिटांनंतर विरघळूनच जाईल, पण थोडंसं चमच्याने आपण हे मिक्स करून घेऊयात आणि झाकण ठेवून 5 ते 10 मिनिटांसाठी हे बाजूला ठेवूयात. तोपर्यंत आपण इथे गव्हाच्या पिठाचं प्रमाण पाहूयात. तर इथे मी एक भांडं घेतलं आहे. आता ज्या वाटीने आपण गूळ मोजून घेतला होता त्याच वाटीने इथे आपण गव्हाचं पीठसुद्धा घेणार आहे. त्याआधी आपण इथे 2 चमचा एवढा रवा घेऊयात. तर इथे मी 2 चमचा एवढा बारीक रवा घेतला आहे. रवा नसेल आवडत तर नाही घातला तरीही चालेल. रव्यामुळे फक्त गोलाकार चांगला येतो आणि वरून थोडेसे क्रिस्पी होतात. आता यात घालूया ज्या वाटीने गूळ मोजून घेतला होता त्याच वाटीने अलगद हाताने 1 वाटी एवढी गव्हाचं पीठ. तुम्ही जर गव्हाचं पीठ जास्त दाबून घेत असाल तर 1 चमचा एवढाच रवा घाला. त्यानंतर 1 चमचा एवढी खसखस. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही यात सुंठ पावडरही घालू शकता. मी इथे 1 ते 2 वेलची अशी कुटून घेतली. तुम्ही तुमच्या आवडीनुसार अजून बडीशेप, सुंठ पावडर, तीळ कुटून घालू शकता. आता रवा, खसखस, वेलची आणि गव्हाचं पीठ मिक्स करून घेतलं आणि यात घातलं अगदी 2 चिमूट एवढं मीठ. गोडाचा पदार्थ आहे तर थोडीशी गोडी बॅलन्स होते म्हणून थोडंसं मीठ घालून घेतलं. मीठही यात मिक्स केलं. आता यात घालून घेऊयात आपण गुळाचं पाणी. त्याआधी गूळ वितळला की नाही ते चेक करूयात. तर हे पहा, गूळ मस्त इथे पाणी झालं आहे सर्व गुळाचं. पुन्हा एकदा थोडंसं ढवळून घेऊयात. तर कुठेही गुळाचा खडा नाही राहिला. आता हे पाणी आपण एका गाळणीने गाळून घेऊयात. बारीक काडी वगैरे असेल तर तीही निघून जाईल. तर गव्हाच्या पिठीवरच मी गाळणीने हे सर्व पाणी गाळून घेत आहे. थोडं थोडं न करता एकचदा मी सर्व पाणी गाळून घेतलं आणि एकचदा गव्हाच्या पिठात मिक्स केलं.
हे पहा, सर्व पाणी एकदाच मी गव्हाच्या पिठात घातलं, तर आपलं कुठेही पीठ जास्त पातळ होणार नाही किंवा घट्टसरही नाही. तर आता चमच्याने अलगद हाताने सुरुवातीला आपण हळुवारपणे पीठ या पाण्यात मिक्स करायचं आहे. सुरुवातीला मधल्या भागात थोडंसं हलवून मग नंतर साईडचं पीठ यात मिक्स करायचं, म्हणजे थोडं थोडं पीठ या पाण्यात जातं आणि जास्त गाठी नाही होत. तर हे पहा, आता कडेने सुद्धा जे पीठ लागलं आहे ते आपण चमच्याने काढून यात मिक्स करूयात आणि एकाच दिशेने हे चांगलं फेटून घेऊयात. तर तुम्ही पाहू शकता इथे आपलं पीठ घट्टही नाही झालं आणि जास्त पातळही नाही, जेवढं आपल्याला गुलगुल्याला हवं तर तसं परफेक्ट इथे हे गव्हाचं पीठ झालं आहे. आता पुन्हा आपण 2 ते 3 मिनिटं चांगलं हे फेटून घेऊयात. एकसारखं मिक्स केल्यामुळे यात जी काही गाठ वगैरे असेल थोडीफार गव्हाच्या पिठाची तर तीही मोडून जाते. तर हे पहा, कुठेही आपलं गव्हाच्या पिठात गाठी दिसत नाही आणि अजिबात वरून पाणी टाकायचीही गरज भासली नाही. तर यात आपलं जे सिक्रेट जिन्नस आहे ते म्हणजे इनो. तर इथे आपण एक पाव चमचा एवढा इनो घालून घेऊयात. आता इनो घातल्यावर यात घालूया एक 2 ते 3 चमचा एवढं पाणी. इनोवर असं वरून पाणी घातल्याने इनो लवकर सक्रिय होतो. आणि आता एकाच दिशेने आपण हे सर्व मिक्स करून घेऊयात. इनो घातल्यावर आपल्याला एकाच दिशेने हे चांगलं फेटून घ्यायचं आहे. तर हे पहा, इनो घातल्यामुळे हे पीठही थोडंसं हलकं होतं आणि मस्त असे जाळीदार gulgule होतात. तर 1 ते 2 मिनटं मी एकाच दिशेने असं हे फेटून घेतलं. तर तुम्ही पाहू शकता आपलं पीठ किती मस्त लुसलुशीत झालं आहे. आता हवं तर तुम्ही एक 10 ते 15 मिनटं हे पीठ भिजू देऊ शकता किंवा तेव्हाच बनवायला घेतलं तरीही चालेल. तर आता एक 5 मिनटं मी भिजू दिलं, तोपर्यंत इथे तेल गरम करून घेतलं आणि आता एक 5 मिनिटानंतर आपण gulgule बनवायला घेऊयात. तर आता एकदा पुन्हा आपण एकाच दिशेने मिक्स करून घेतलं त्याच दिशेने. आणि आता gulgule बनवण्याआधी असा पाण्यात हात ओला करून घ्यायचा थोडासा आणि मग नंतर गुलगुल्याचं पीठ घ्यायचं. जेवढा मोठा लहान गुलगुला हवाय तेवढं पीठ हातात घेऊन अलगद हाताने असा सोडायचा. सुरुवातीला तेल थोडंसं गरम हवं. तेल चांगलं गरम झालं की मगच gulgule सोडायचे.
तर मस्त असे आपोआपच हे gulgule हातातून सुटतायत. तर आता उलट बाजूनेही चांगले gulgule तळून घेऊयात. बाजू पलटवली की त्यानंतर गॅस थोडासा मध्यम आचेवर करायचा आणि gulgule टाकते वेळी त्यावेळेस मोठ्या आचेवरच gulgule सोडायचे. तर आता दोघंही बाजूने मी मस्त gulgule तळून घेतले. गूळ घातल्यामुळे याला जास्त लालसर असा रंग येतो, म्हणून सुरुवातीला मोठ्या आचेवर gulgule टाकायचे आणि बाजू पलटवल्यानंतर मध्यम आचेवर तळून घ्यायचे. तर दोघंही बाजूने असे झाऱ्याने उलटपालट करून मध्यम आचेवर gulgule तळून घ्यायचे. तर जास्त कडक करायचे नाहीये आणि दोघंही बाजूने चांगले तळले गेले की आता काढून घेऊयात. तर इथे मी सर्व gulgule तळून घेतले. जेवढे लहान मोठे हवे होते त्या आकारात gulgule तळून घेतले. तुम्ही हवं तर यापेक्षा मोठेही gulgule काढू शकते. मी एवढ्याच आकारात gulgule तळले. हे पहा, आता एक गुलगुला तुम्हाला कट करून दाखवते की याला आतमध्ये कशी जाळी आली आहे. तर हे पहा, वरून क्रिस्पी आहे, आतमध्ये मस्त असा जाळीदार गुलगुला झाला आहे. वरून मस्त क्रिस्पी झाले आहेत आणि आतमध्ये जाळीदार. इनोमुळे याला मस्त अशी जाळी पडते आणि इनोमुळे काहीही चवीत फरक पडत नाही. कुठलाही गुलगुला घेतला तरी तुम्ही पाहू शकता किती जाळीदार असे आतमध्ये gulgule झाले आहेत. खायलाही तेवढेच मजेदार आहेत. तर तुम्ही पाहिलं, आपण कुठेही वरून पाणी घातलं नाही किंवा गव्हाचं पीठ, रवा काहीही न घालता परफेक्ट प्रमाणात gulgule बनवलेत. आवडली असेल रेसिपी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटद्वारे नक्की सांगा. अशाच गोड रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.